नमस्कार मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रात बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारे असे मालक म्हणजे प्रत्येक मैदानात जाईल त्या मैदानात या मालकासाठी गर्दी होणारे ते मालक म्हणजे बिंजोडचा बादशाह मथुरचे मालक राहुलदादा पाटील यांचा आज वाढदिवस. राहुलदादा पाटील यांना वाढदिवसाच्या परंपरा गावाचे यूट्यूब चॅनलकडून आणि बैलगाडा प्रेमी, मथुर प्रेमी तसेच बैलगाडा मालक यांच्याकडून खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज राहुल दादांचा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो, पण ह्या वर्षी वाढदिवस साजरा करणार नाही याचं कारण देखील कालच फक्त बैलगाडा क्षेत्रातील देवांचा देव मोठा लक्ष यांच्या दावणीला राहुल दादांचा वाढदिवस साजरा केलाय. त्यामुळे राहुल दादांनी सांगितलं होतं की मोठा लक्षाची तब्येत बरी नाही, तो एक मथुरच्या रूपात मोठा लक्षाला बघत असतात, त्यामुळे त्याचा शेवटच्या स्टेजमध्ये आपला मोठा लक्ष, त्यामुळे राहुल दादांनी ठरवलंय की या वर्षी वाढदिवस साजरा करायचा नाही. तो फक्त वाढदिवस साजरा केला कुठे, तर मोठा लक्षाच्या दावणीला कालच साजरा केलेला आहे. तरी असो, राहुल दादांना आज बैलगाडा प्रेमींच्या, मथुर प्रेमींच्या वतीने वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. जेवढे मथुर प्रेमी आहेत, बैलगाडा प्रेमी आहेत, मालक आहेत, त्यांनी कमेंटद्वारे राहुल दादांना शब्द सुमनाने शुभेच्छा द्या, राहुल दादापर्यंत नक्की पोचतील. अजून एक आजची बातमी म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील सध्याचा वेगाचा बादशाह म्हणजे बकासूर, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरचे मालक आहेत वैभव शेठ साळुंके. वैभव शेठ साळुंके यांचा आज देखील साखरपुडा झालेला आहे. तुम्ही हा फोटो बघू शकताय. वैभव शेठ साळुंके यांनी पुढील आयुष्यासाठी सुरुवात केलेली आहे चांगले. आज त्याचा आज साखरपुडा पार पाडलेला आहे, त्यामुळे त्याला देखील भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. बकासूर त्याच्या नशिबात आहे, हे त्याचं मोठं गिफ्ट आहे खरं तर वैभव साळुंके आणि त्याचं पुढचं आयुष्य आज साखरपुड्यानेच सुरुवात झालेली आहे, तर त्याला देखील खूप साऱ्या शुभेच्छा वैभव साळुंके यांना. आणि मथुरबद्दल अपडेट, बरीच चर्चा की मथुर मैदानात कधी येईल, तर भावांनो मी तयारी सांगतोय. सध्या मथुरची जी चर्चा आहे मी ऐकतोय त्यांच्यामार्फत, तशीच तुम्हाला मी तयारी सांगतोय. मथुर सध्या तुम्हाला माहिती आहे 70 ते 80% सध्या बरा आहे, सध्या इंजेक्शन चालू आहेत, पूर्णपणे बरा नाही. तर सध्या तयारी कुठल्या मैदानाची आहे, तर मथुरचं आवडीचंच मैदान म्हणजे 24 ऑक्टोबरचा मौजे सातेवाडीचं मैदान. मौजे सातेवाडी मैदानात 24 ऑक्टोबरला मथुर आपल्याला पलताना दिसू शकतो. तर कधी? पूर्णपणे मथुर बरा झाल्यानंतर. आता 5-6 दिवसानंतर पूर्ण मथुर जर बरा झाला तर त्याचे 1-2 फेरे काढले जातील 2-3 दिवसाच्या गॅप नंतर. नंतर मथुर आपला 24 ऑक्टोबरला सातेवाडी मैदानात पलताना दिसू शकतो. ही जरतरची गोष्ट आहे. म्हणजेच काय, मथुर जर पूर्णपणे बरा झाला तरच 24 ऑक्टोबरची तयारी आहे, नाहीतर असं मला वाटतंय की डायरेक्ट पुसेगाव हिंदकेसरी मैदानात दिसू शकतो. पण खरं तर सध्या तयारी आहे 24 ऑक्टोबर मौजे सातेवाडी मैदानाची मथुरची. पुन्हा एकदा मथुरचे मालक राहुलदादा पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.